अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो. जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन येत्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी आहे. तर स्वामी प्रकट दिनानिमित्त महाराजांची भक्ती व त्यांची सेवा केल्याने आपल्या आयुष्यात कोणकोणते बदल होतात हे आज मी तुम्हाला सांगण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे. त्या अगोदर तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आयुष्यात स्वामी आले, त्यांच्याशी नाते जुळले, सेवेची संगत लाभली, मनाची भीती कमी झाली, जीवनाचे सार्थक झाले, कितीतरी चांगले सेवकरी मिळाले, अध्यात्म काय असते थोडे थोडे समजू लागले, मन स्वामी नामात रंगू लागले, जीवनाचा प्रवास आनंदात सुरू झाला. पुढे काय होईल याची चिंता उरली नाही. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा हे लक्षात आले. अशक्य ते शक्य करणार कोण हे जाणवू लागले. या सर्वांच्या पाठीशी उभा आहे हे कोण हे प्रत्यक्षात दिसू लागले. आता जीवनाचे एकच लक्ष, स्वामी सेवेत राहणे, स्वामी सेवेत राहणे. स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओचा शीर्षक पाहून तुम्ही इथे बोट ठेवला आहात. मग भक्त हो, तुम्ही बोट ठेवल्याप्रमाणे हा व्हिडिओ तितकाच महत्त्वाचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती करून माझ्या आयुष्यात काय बदल झाले हे तुम्हाला आज मी माझा स्वतःचा अनुभव सांगत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामींनी त्यांची कृपा माझ्यावर केली आणि मी त्यांचा दास झालो, मी त्यांची भक्त झाले. स्वामी भक्ती करू लागले आणि आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक घटनांकडे स्वामी कृपा म्हणूनच पाहू लागले. तर भक्त हो, स्वामी सेवेत आपण जेव्हा येतो तेव्हा हेच पहिल्यांदा घडते. आता ना कुठल्या घटनेचा जास्त आनंद होतो ना जास्त दुःख. जे काही होईल ते स्वामी कृपा समजून पुढे चालत राहतो. स्वामींनी मला कधीच एकटं पडू दिलं नाही. प्रत्येक संकटात ते मला तारून नेतात. अगदी शेवटच्या क्षणी डाव बदलून मला सुखरूप सोडवतात. सतत नामस्मरण हीच स्वामींना अपेक्षित भक्ती आहे असं मला तरी वाटतं. जगाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून गेलाय जेव्हापासून स्वामी कृपा झाली आहे. स्वामींचा तारक मंत्र नेहमीच बळ देत राहते मला. स्वामी भक्त हो, ती ओळ म्हणजे अशक्य ही शक्य करतील माझे स्वामी, अशक्य ही शक्य करतील माझे स्वामी. ह्या ओळीतच संपूर्ण जीवनाचा अर्थ लपलेला आहे. भक्त हो, खरे सांगायचे म्हटले तर आपल्या आयुष्यात आपण जेव्हा स्वामी सेवेत येतो तेव्हा सकारात्मक बदल घडून यायला लागतात. जसे की मन शांत होते, मनाचा आत्मविश्वास दृढ होतो, आत्मविश्वास वाढायला लागते आणि जीवनात समाधान मिळण्यास देखील मदत होते. अगदी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपल्याला समाधान मिळण्यास सुरुवात होते. हेच आहे स्वामीचे सेवेचे सर्वात मोठे महत्त्व आणि त्याचे फायदे. जीवन म्हटलं की आयुष्यात अडचणी, संकटे हे येणारच, पण स्वामींच्या सेवेत समर्पित झाल्यावर त्या अडचणींवर सहज मार्ग आपल्याला सापडायला मदत होते. भक्ती आणि श्रद्धेच्या मार्गावर चालणाऱ्याला कधीच एकटं वाटत नाही, हेच खरं सत्य आहे.
श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती केल्याने, त्यांची सेवा केल्याने सर्वात पहिल्यांदा आपले मन शांत होते. स्वामी भक्ती केल्याने मनात शांतता आणि सकारात्मकता निर्माण होते, ज्यामुळे मनाचा जो ताण आहे तो कमी होतो, आत्मविश्वास वाढतो. स्वामींवर श्रद्धा ठेवल्याने आणि त्यांची सेवा केल्याने आत्मविश्वासाला वाव मिळते, सकारात्मकता वाढते. स्वामी भक्ती केल्याने जीवनात सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो, त्यामुळे अडचणींवर, कोणत्याही अडचणींवर, संकटांवर आपल्याला सहजरित्या मात करता येते. समाधान मिळण्यास मदत होते. भक्त हो, स्वामी भक्ती केल्याने जीवनात समाधान मिळण्यास मदत होते, ज्यामुळे आनंद आणि सुख या दोन्ही गोष्टी वाढतात. कठीण परिस्थितीत धीर मिळतो. आपण जेव्हा कोणत्या तरी कठीण परिस्थितीमध्ये अडकलो असेल त्यावेळी जर आपण स्वामी भक्ती करत असेल तर स्वामी भक्ती केल्याने जीवनातील कठीण प्रसंगात आपल्याला धीर व सहनशक्ती जी असते ती वाढण्यास मदत होते. सत्य आणि न्यायांवर विश्वास दृढ होतो. स्वामी समर्थांचे विचार आपल्या जीवनात स्वीकारल्यास सत्याचा स्वीकार करणे आणि स्पष्ट बोलणाऱ्यांना योग्य दृष्टिकोनातून पाहणे हे सहजरित्या शक्य होते. त्याचबरोबर भक्त हो, सेवा आणि भक्ती केल्याने जीवन अधिक मंगलमय होते. स्वामींच्या सेवेतून आणि भक्तीतून आपले जीवन अधिक अर्थपूर्ण व आनंददायी होते. समृद्धी येते. स्वामी भक्ती केल्याने जीवनामध्ये समृद्धी आणि सुयश मिळण्यास मदत होते. अडचणी आपल्या कमी होतात. भक्त हो, हेच तर महत्त्वाचे आहे. स्वामी भक्ती केल्याने काय होते, जीवनातील अडचणी कमी होतात आणि त्यातून मार्ग आपल्याला मिळायला लागतात, आपले मार्ग सोपे होतात. सद्गुरू मंत्राचा प्रभाव. श्री स्वामी समर्थ मंत्र हा सद्गुरूंचा मंत्र आहे. श्री स्वामींचे नामस्मरण करणे हे तितकेच महत्त्वाचं आहे. आपल्याला स्वामींची कोणतीही सेवा जर जमत नसेल, आपले सध्याचे जीवन हे खूप धावपळीचे, धकाधकीचे झाले आहे, त्यामुळे साहजिकच स्वामींची सेवा जर करणे आपल्याला काही कारणास्तव शक्य होत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, तर सद्गुरूंचा मंत्र आपल्याला जाप करायचा आहे, म्हणजेच श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाचा जाप करायचा आहे. तुम्ही नामस्मरण येता जाता कुठेही बसल्या उठल्या कधीही केव्हाही आपल्या मुखात फक्त श्री स्वामी समर्थ हा नामाचा जप करायचा आहे. असे केल्याने काय होते, आत्मध्यान व चित्त शुद्धीकरण होते. जप आणि ध्यान. श्री स्वामी समर्थांचे नाव जपल्याने आणि त्यांच्या चरणांचे ध्यान केल्याने मन शांत होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. भक्त हो, तुम्हाला माहीत आहे का, श्री स्वामी समर्थ महाराजांचे बोधवचन बोधवाक्य म्हणजे भिवू नकोस बाळ, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. भक्त हो, जर का तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती करून तुमच्या आयुष्यात खरंच बदल घडवायचे असेल तर फक्त मी एकच सांगेन, एकदा अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराज मंदिरात जाऊन दर्शन घ्या व दर्शन झाल्यानंतर मंदिर समितीकडून अन्नछत्र चालवले जाते, तिथे जाऊन प्रसाद घ्यावा व तुमच्या मुखातून श्री स्वामी समर्थ नाम घेत सर्व आलेले भक्तगणांना पंक्तीत जेवायला बसलेल्या लोकांना एकदा जेवण वाढून बघा.
त्यापरी आनंद व समाधान अख्ख्या जगात तुम्हाला कुठेच भेटणार नाही. हीच स्वामी सेवा व नामस्मरण हेच स्वामींची भक्ती. मग भक्त हो, पुढे आयुष्यातील प्रत्येक घटनेत स्वामी तुमच्या पाठीशी आहेत हे तुम्हाला जाणवायला लागेल आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल नक्कीच घडून येतील. श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो.